संत तुकाराम महाराज यांचा अभंग. खळा सदा क्षुद्री दृष्टी करी कष्टी सज्जना, करीती आपुलाले परी धनीवरी व्यापार, दया संता भांडवल वेची बोल उपकार, तुका म्हणे आपुलाले उसतिले ज्ञानी ते. खळा सदा क्षुद्री दृष्टी करी कष्टी सज्जना, करिता आपुलाले परी धनीवरी व्यापार, दया संता भांडवल वेची बोल उपकार, तुका म्हणे आपुलाले उसतिले जानी ते. संतांची भूमिका आणि खळांची भूमिका. खळ, खलबुद्धी माणसाच्या आचरणातील विकृती. खलबुद्धी म्हणजे माणसाच्या आचरणातील विकृती. अशी विकृती अहंता, मीपणा आणि अहंकाराच्या तप्त ज्वालातून मनुष्य क्रोधित असतो. परपीडा, दुसऱ्यांना दुःख देण्याचं मनस्थिती ही खळांची असते. त्यांच्या मनामध्ये सतत ओरबडणं, ओरखडणं हा विकाराचा दंश झालेला असतो. त्यामुळे ते खळ सतत आसुसलेले असतात, हपापले असतात. लुबाडणं हा त्यांचा मनोभाव झालेला असतो. पण संत परोपकार, एक परपीडा आणि एक परोपकार. संतांचं जीवन हे भगवंती भगवत परायण असल्याने त्यांचा आचरण मूल्याचा आचार धर्म हा शुद्ध असतो, सात्विक असतो, सुखदायी असतो. एखादा ज्ञानी वैद्य जो सतत चिंतन करतो, सतत अभ्यास करतो, की रुग्णसेवा हीच ईश्वरीय सेवा असा भाव ज्याचा असतो तो संत भूमिकेपर्यंत असतो पहा आणि नवे नवे तो संतत्व जीवन जगत असतो. अशा विभूती, अशी ज्ञानी, असे सर्जन, असे विज्ञान निष्ठ आणि भगवतपरायण असलेली व्यक्ती ही मानवीय मूल्यांचं जतन करते. परउपकार, परपीडा निवारणार्थ त्यांचं जीवन कार्य, जीवन मूल्य हे भगवतपरायण असतं. ते चालते बोलते ज्ञानाचे आगर असतात आणि विनय आणि संयम ज्यांच्या वाणीला लाभलेला परिस्पर्श असतो त्यांचं आयुष्याचं सोनं असतं. जे व्यंग खळ असतात त्यांच्याकडे भलं संपत्ती असते, ऐश्वर्याचा झगमगाट असतो, सत्ता संपत्ती, कूटनीती, छळ कपट आणि अत्याचारातून ते पैसेवाले असतात, परंतु षड ऐश्वर्यांचं षडदर्शन, तो श्रीमंतीचा भाव त्यांच्याकडे नसतो, असा हा भाव आहे.
दुष्ट मनुष्याची दृष्टीने नेहमीच नीच असते, त्यामुळे तो संतांची निंदा करून त्यांना दुःखी करतो. संत आणि दुष्ट हे दोघेही आपापल्या परीने व्यवहार करतात. संतांजवळ दया नामक भांडवल आहे. ते जरी त्यांना इतरांना बोलले तरी दुसऱ्यावर उपकार करण्यासाठीच ते बोलत असतात. तुकाराम महाराज म्हणतात, त्याचा व्यवहार हा ज्याच्या त्याच्यानुसार ज्याला त्याला चांगलाच वाटतो, परंतु फरक फक्त एवढाच आहे की दुष्टांचा व्यवहार त्यांना नंतर दुःख देत असतो, तर संतांचा व्यवहार सुख.
खलानां दृष्टी सदा नीचाये सज्जनान क्लेशयन्ति ते दैव संतानां वित्तं हितमेव वाक्यं भवति स्वकर्माणि ते स्वभावयो दुःखं खलानां फलं सुखं साधूनां नित्यं तुका योग्यं तत्त्वमिदम्.